हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे नोकरभरती विषयक अजून एक जाहिरात प्रसिद्ध झालेली असून वर्ग 3 व वर्ग 4च्या विविध पदांकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि या पदांसाठी ही पदभरती प्रक्रिया पार पडत असून याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. अगदी 9वी पासपासून ते 12वी पास, 10वी पास, त्याच पद्धतीनं पदवीधारक आणि डिप्लोमाधारकांना सुद्धा यामध्ये सुवर्ण संधी आहे आणि या नोकर भरतीचा लाभ घेण्यासाठी कोणीही विसरू नका आणि ही जाहिरात आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया नेमकी जाहिरात काय आहे ती. कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर, श्री शाहू मार्केट यार्ड कोल्हापूर 416005. अधिकृत वेबसाईट आहे www.apmckolhapur.com. त्याच पद्धतीनं फोन नंबर आहे ऑफिसचा 0231 265 1404 265 0130 आणि संगणक विभागातील क्रमांक आहे 265 170 5. ईमेल ID सुद्धा दिलेला आहे am/kolhapur@msamb.com. जावक नंबर आहे 1178 1819. दिनांक 8/3/2019 रोजीच ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही म्हणाल सर कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर, पण वेतन श्रेणीकडे लक्ष टाका मित्रांनो. 5200 ते 20,200, 9300 ते 34,800, ग्रेड पे 4200, म्हणजेच कायमस्वरूपी नोकरीची हमी असणारी ही एक जाहिरात आहे कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समितीमधील. पाहूया, कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर खालील नमूद पदाबाबत अर्ज मागवण्यात येत आहे. पदाचं नाव आहे कनिष्ठ लिपिक, पदांची संख्या आहे 12. वयोमर्यादा आवश्यक आहे त्यासाठी 18 वर्षापेक्षा कमी नसेल व 30 वर्षापेक्षा अधिक नसेल, म्हणजे 18 ते 30 या दरम्यान वय असणं गरजेचं आहे. यानंतर दुसरं पद आहे बांधकाम पर्यवेक्षक, पदांची संख्या 1, वयोमर्यादा 18 वर्षापेक्षा कमी नसेल आणि 30 वर्षापेक्षा जास्त नसेल. शिपाई या पदांची संख्या आहे 2, वयोमर्यादा 18 वर्षापेक्षा कमी नसेल व 35 वर्षापेक्षा अधिक नसेल. वॉचमन पदाची 9 पदं आहेत आणि यासाठी वयोमर्यादा आहे 18 वर्षापेक्षा कमी नसेल आणि 35 वर्षापेक्षा अधिक नसेल. वेतन श्रेणी अतिशय चांगल्या प्रकारचे कनिष्ठ लिपिक 5200 ते 20,200 आणि ग्रेड पे असणार आहे 1900. बांधकाम पर्यवेक्षक 9300 ते 34,800 आणि ग्रेड पे असणार आहे 4200. शिपाई पदासाठी वेतन श्रेणी 4440 ते 7440 आणि ग्रेड पे असणार आहे 1300. वॉचमन या पदासाठी 4440 ते 7440 आणि ग्रेड पे असणार आहे 1300. नेमके आता या चार पदांसाठी शैक्षणिक पात्रता काय आवश्यक आहे ते या ठिकाणी पाहूया. पहिलं पद आहे कनिष्ठ लिपिक. शैक्षणिक पात्रता किमान SSC pass म्हणजे फक्त 10वी पास किंवा तत्समतुल्य परीक्षा, तसेच कोणत्याही शाखेचा पदवीधर व संगणक ज्ञान यांना प्राधान्य. म्हणजे किमान 10वी पास असणं आवश्यक आहे आणि जर कोणत्याही शाखेचा पदवीधर असेल किंवा संगणक अर्हता जर धारण केलेली असेल तर अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, अतिशय सुवर्ण संधी आहे 10वी पाससाठी, कारण 12 कनिष्ठ लिपिक असणारी पदं आहेत आणि तुमचं संगणक ज्ञान आणि पदवीधर असाल तर सुवर्ण संधी आहे. 5200 ते 20,200 आणि ग्रेड पे असणार आहे 1900 आणि चांगल्या प्रकारचं वेतनमानसुद्धा या पदासाठी असणार आहे. पुढं आहे बांधकाम पर्यवेक्षक. शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे BE civil. फक्त BE civil असणारे उमेदवार या ठिकाणी या पदासाठी अर्ज करू शकणार आहेत. एक पद असून 9300 ते 34,800 आणि ग्रेड पे असणार आहे 4200. शिपाई शैक्षणिक पात्रता आहे 9वी पास. शिपाई या पदासाठी 2 पद आहेत आणि वॉचमन 9वी पास, म्हणजे शिपाई आणि वॉचमन पदासाठी 9वी पास या ठिकाणी असणं आवश्यक आहे. टीप: विहित केलेली वयोमर्यादा पुढील क्रमांक 1 ते 4च्या बाबतीत 5 वर्षापर्यंत शिथिल करण्यात येईल. ज्या उमेदवाराने बाजार समितीत किंवा एखाद्या सहकारी संघटने संस्थेत 3 वर्ष अखंड सेवा केली असेल असा उमेदवार, म्हणजे यांना 5 वर्ष वयाची सवलत मिळणार आहे. संचालकांनी मान्यता व मंजुरी दिलेले प्रशिक्षण घेतलेला उमेदवार, माजी सैनिक, अतिउच्च अर्हता असलेला व बाजार समितीच्या किंवा सहकारी चळवळीच्या कामात अनन्यसाधारण अनुभव असलेला उमेदवार. यानंतर आपण पाहणार आहोत अर्जासोबत सादर करावयाची कागदपत्रे. कनिष्ठ लिपिक बांधकाम पर्यवेक्षक या पदासाठी काय आवश्यक आहेत पहा कागदपत्र. शैक्षणिक पात्रतेबाबत गुणपत्रिका, संगणक ज्ञान, टायपिंग ज्ञानबाबतचे प्रमाणपत्र आवश्यकतेनुरूप पदासाठी, जातबाबत पडताळणी प्रमाणपत्र, सेवायोजन समाज कल्याण नोंदणी प्रमाणपत्र असलेस, अनुभवाचा दाखला असलेस, शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याबाबतचे प्रमाणपत्र, त्यानंतर राजपत्रित अधिकारी, विधानसभा विधान परिषदेची किंवा संसदेचा सदस्य, स्थानिक प्राधिकारी संस्थेचा किंवा बाजार समितीचा माननीय अध्यक्ष किंवा माननीय सदस्य यांच्यापैकी एकाचे वर्तणुकीचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याचबरोबर शिपाई आणि वॉचमन पदासाठी काय आवश्यक आहेत पहा कागदपत्र. शैक्षणिक पात्रतेबाबत गुणपत्रिका, जातबाबत पडताळणी प्रमाणपत्र, सेवायोजन समाजकल्याण नोंदणी प्रमाणपत्र असल्यास, अनुभवाचा दाखला असल्यास, शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याबाबतचे प्रमाणपत्र, राजपत्रित अधिकारी विधानसभा विधान परिषदेची किंवा संसदेचा सदस्य, स्थानिक प्राधिकारी संस्थेचा किंवा बाजार समितीचा माननीय अध्यक्ष किंवा माननीय सदस्य यांच्यापैकी एकाचे वर्तणुकीचे प्रमाणपत्र ही कागदपत्र असणं आवश्यक आहे. अटी व शर्ती या ठिकाणी ही जाहिरात पाहण्यासाठी किंवा या पदभरतीसाठी अटी आणि शर्ती काय आहेत याही या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त भरावयाच्या पदासाठी लेखी अर्ज कार्यालयीन कामकाजा दिवशी दिनांक 24/3/2019 पर्यंत विहित कागदपत्रासह कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर यांचे श्री शाहू मार्केट यार्ड कोल्हापूर येथील मुख्य कार्यालयात सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळेत देऊन पोहोच घेण्याची आहे. म्हणजे स्वतः त्या ठिकाणी जाऊन हा अर्ज दाखल करावा लागणार आहे तुम्हाला आणि त्याची पोहोचसुद्धा घ्यायची आहे. 2. उपरोक्त पदे महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन अधिनियम 1963 व त्याखाली नियम 1967 तसेच मंजूर सेवा नियम व मंजूर सेवा प्रवेश नियम पणन संचालनालय यांच्याकडील तरतुदीस अनुसरून तसेच माननीय विभागीय आयुक्त कार्यालय मागासवर्ग कक्ष पुणे विभाग पुणे यांच्याकडील रोस्टर मान्यतेस अधीन राहून भरती करण्यात येईल. उपरोक्त सर्व पदांबाबत प्रथम परिवीक्षाधीन प्रशिक्षणार्थी म्हणून 6 महिने तात्पुरत्या स्वरूपात नेमणूक करण्यात येणार आहे. म्हणजे सर्वप्रथम 6 महिने तात्पुरत्या स्वरूपात नेमणूक करून नंतर तुमची कायमस्वरूपी नेमणूक केली जाणार आहे. उपरोक्त भरावयाच्या पदासाठी समितीमार्फत 200 गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. म्हणजे या सर्व पदांसाठी 200 गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. उपरोक्त भरावयाच्या पदांची भरती ही कोल्हापूर शहर न्यायकक्षेत असेल. उपरोक्त भरावयाच्या पदांबाबत संपूर्ण अधिकार वरील कायदा कानून सेवा प्रवेश नियम सेवा नियम यास अधीन राहून बाजार समितीचा असेल. मूळ कागदपत्र तपासणीच्या वेळी सादर करण्याचे आहेत. पदनिहाय स्वतंत्र अर्ज करणे आवश्यक आहे. भरती प्रक्रियेसंदर्भात वाद अगर तक्रारीबाबत अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार बाजार समितीचा असेल. याबाबत कोणासही दावा सांगता येणार नाही. आणि शेवटचा आहे नववा आकडा, नमूद भरती प्रक्रिया स्थगित करणे किंवा रद्द करणे याबाबतचा संपूर्ण अधिकार व निर्णय हा बाजार समितीचा अंतिम राहील. अशी ही जाहिरात सचिव आणि सभापती यांच्या स्वाक्षरीसह कोल्हापूर कृषी उत्पन्न कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर, श्री शाहू मार्केट यार्ड कोल्हापूर यांच्याद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असणारी अशी ही जाहिरात आहे, कारण कनिष्ठ लिपिक पदासाठी 12 जागा आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारचं वेतनमान आहे. बांधकाम पर्यवेक्षक 1, शिपाई 2, वॉचमन 9 अशा विविध पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अधिकृत माहितीसाठी www.apmckolhapur.com या संकेतस्थळावरती व्हिजिट करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं फोन नंबर दिलेल्या ऑफिसचा या विभागावरतीही तुमच्या शंका या ठिकाणी विचारू शकता. तसेच या जाहिरातीविषयी काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्येही कमेंट करायला विसरू नका. अशा पद्धतीने या पदांसाठी ही भरती प्रक्रिया जाहिरात प्रसिद्ध झालेली होती, याविषयी माहिती आपल्या या व्हिडिओमध्ये पाहिली. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.